जय संविधान. मी प्राध्यापक महादेव कांबळे, भारतीय संविधान जनजागृती चॅनलचे मुख्य संपादक, तसेच संविधान सैनिक संघ सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य सहसचिव. तर आपण गेल्या आपल्या एपिसोडमध्ये एपिसोड वीस आपण पाहिलेला होता. तर या आजच्या हर घर घर संविधान या सामाजिक उपक्रमामध्ये आपण एपिसोड एकवीस पाहणार आहोत. भाग एकवीसवा, कलम एकवीसवी, आर्टिकल एकवीस, अनुच्छेद एकवीस काय आहे तर हे आपण पाहणार आहोत. तर अनुच्छेद एकवीस, कलम एकवीस ही भारतीय नागरिकांचा जो मूलभूत अधिकार आहे त्या मूलभूत अधिकाराशी संबंधित आहे. तर कलम एकवीस काय सांगते? तर कलम एकवीस ही सांगते की भारत देशातील नागरिकांना त्यांचं जीवन जगत असताना त्यांना वैयक्तिक स्वातंत्र्य आहे. अर्थात भारत देशातील प्रत्येक नागरिकाला त्याच्या इच्छेनुसार, त्याच्या मनानुसार जीवन जगण्याचा एक वैयक्तिक स्वातंत्र्य ह्या कलम एकवीसमध्ये आहे. म्हणजे सांगायचं म्हणजे या कलमनुसार, मूलभूत अधिकाराच्या कलमनुसार भारतीय नागरिक आपलं जीवन एकदम मुक्तपणे अर्थात स्वतंत्रपणे तो जगू शकतो. त्याचं ते जगण्याचं जे वैयक्तिक स्वातंत्र्य आहे, त्याचा जो मूलभूत अधिकार आहे तो अधिकार कुणीही हिरावून घेणार नाही. हे प्रामुख्याने कलम एकवीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नमूद केलेला आहे की तो भारतीय नागरिकांचा नागरिकांचा स्वातंत्र्याचा मूलभूत अधिकार असेल आणि हा त्याचा वैयक्तिक जीवन जगण्याचा जो मूलभूत अधिकार आहे तो कोणीही हिरावून घेणार नाही. कलम एकवीस हीच सांगते. तर आज आपण या भाग एकवीस अनुच्छेद एकवीसमध्ये मूलभूत स्वातंत्र्याचा मूलभूत अधिकार, वैयक्तिक स्वातंत्र्याचा मूलभूत अधिकार पाहिलेला आहे. तरी वरील व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय संविधान, जय भारत.